नमस्कार, लई भारी रेसिपीमध्ये
तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर आजची आपली नवीन रेसिपी काय आहे तर चला आपण ते बघूया.
तर आज आपण गणपती स्पेशल मोदक झटपट अशी उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी इथे पॅन ठेवलेला आहे. पॅनवर मी अगदी अर्धा चमचा असं साजूक तूप घेतलं आहे आणि 1.5 ते 2 चमचे इथे मी खसखस घेतली आहे. पॅन गरम झाला की गॅस बंद करायचा आहे आणि खसखस चांगली भाजून घ्यायची आहे. अगदीच पॅन गरम झाला की खसखस जळू शकते, त्यामुळे गरम पॅनवरती खसखस ही छान भाजते. आपण बघू शकता इथे मी ओलं खोबरं एक वाटी घेतलेली आहे आणि इथे अर्धी वाटीला जरासं कमी गूळ घेतलेला आहे. तर ओलं खोबरं चांगलं सेम त्याच पॅनवरती आपण गरम पॅनवरती आता चांगलं आपण याचं मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. तर आपण बघू शकता मी इथे अगदीच पाव चमचा साजूक तूप घेतला आहे आणि जो किसलेला गूळ होता अर्धी वाटीलाही जरासा कमी आहे हा गूळ, तो मी इथे एक वाटी खोबऱ्यासाठी, ओल्या खोबऱ्यासाठी मी इथे घेतलेला आहे. गूळ जास्त घ्यायचा नाहीये, नाहीतर आपलं मोदक जो आहे त्याच्यामध्ये जर गूळ पाणी सोडतो आणि मोदक फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे गूळ आपल्याला कमीच घ्यायचा आहे. इथे मी चिमूटभर वेलची पूड घेतली आहे. इथे साखरेतनं बारीक केलेली मी वेलची पूड घेतली आहे. तर आपलं सारण तयार झालं आहे मोदकाचं. तर आपण आता पीठ कसं मळायचं आहे मोदकाचं, तर ते उकडीचं पीठ बघूया. तर त्यासाठी एक वाटी मी इथे पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप आणि मीठ टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. एक वाटी पाण्याला एक वाटी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आपण जे तांदळाची उकडीचे मोदक बनवणार आहोत त्यासाठी एक वाटी पाणी चांगलं उकळलं की मग मीठ आणि थोडंसं तूप टाकायचं आणि मग आपल्याला हे जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला लगेच ह्या कढईमध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा कोरडं असं आपलं पीठ झालेलं आहे. तर मोदकासाठी आपल्याला असंच पीठ हवं आहे. तर चला पीठही आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण 10 मिनिटं याला झाकण ठेवून देऊया आणि गॅस बंद करूया. मंद आचेवरच आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पीठ एका परातमध्ये काढून घेणार आहोत.
आणि चांगलं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकर बनवतो बाजरीची त्या टाईपमध्येच आपल्याला हे पीठ अशाच प्रकारे चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक हे छान होणार आहे. जर आपण 2 वाटी पीठ घेतलं तर त्याला आपण 2 वाट्या पाणी वापरायचं आहे. इथे मी एकच वाटी पीठ घेतलं आहे तांदळाचं, त्यामुळे आपण एकच मी इथे पावाटी पाणी घेतलं आहे. हवं असल्यास आपण थोडंसं तूपही लावू शकतो, तशी काही गरज नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते की आपण तूप लावू शकतो. बघा पीठ किती मऊ झालेलं आहे. अगदी 8-9 मिनटं चांगलं हे पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान असा क्रॅक अजिबात गेलेले नाही आहेत आणि खूप छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारे गोल असं आपल्याला थोडंसं उंडा घेऊन आपण अशी वाटी करूनही यामध्ये सारण भरू शकतो. आणि दुसरी जी पद्धत आहे आपली, तर आपण साच्यामध्ये असे झटपट उकडीचे मोदक कसे बनवायचे तीही आपली पद्धत आहे. तर साच्यामध्ये आपण या प्रकारे पीठ भरायचं आहे. आपण बघू शकता ह्या पद्धतीने आपण साच्यामध्ये कडेकडेने पूर्ण साचा हा मळलेलं तांदळाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे, त्यामध्ये आपण पूर्ण साच्यामध्ये कडेकडेने हे पीठ भरायचं आहे. खूप झटपट होतात हे उकडीचे मोदक अशा पद्धतीने केल्यानंतर. आणि यामध्ये आपण असं करून सारण भरायचं आहे. अतिशय छान पद्धतीचे आणि झटपट होणारे हे मोदक आहेत, तेव्हा घरी तुम्ही जरूर करून बघा हे मोदक. अशा पद्धतीने सारण भरलं की मग आपल्याला पुन्हा थोडंसं पीठ घेऊन हे सारण जे आपण भरलं आहे तिथे वरती लावायचं आहे, म्हणजे आपला मोदक हा पॅक होणार आहे. उकडल्यानंतर मोदक हा आपला पॅकच राहणार आहे. तर अशा पद्धतीने आतमध्ये आपल्याला हे पीठ लोटत द्यायचं आहे. खूप छान असा हा मोदक तयार झालेला आहे. तर चला आपण साचा काढून बघूया मोदक कसा झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने छान असा मोदक तयार झालेला आहे. तर सर्व मोदक आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. मोदक लावण्याच्या अगोदर आपण साच्याला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तर आपले मोदक हे तयार झालेले आहेत. छान असे सर्व मोदक आपले तयार झालेले आहेत. तर मी इथे एक चाळण घेतली आहे. आपण बघू शकता इथे होलची जी चाळण आहे ती घेतली आहे. ती ओल्या फडक्याने मी इथे पुसून घेतली आहे.
आणि त्यावरती मी अर्धा चमचा साजूक तूप घेतला आहे. याने आपले मोदक हे खाली चिकटणार नाही चाळणीला, त्यामुळे मी ते थोडंसं साजूक तूप लावून घेत आहे. त्यावरती आपण हे मोदक ठेवून द्यायचे आहे. आणि कढईमध्ये मी एक ग्लास पाणी अगोदरच उकळी यायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे, मंद आचेवरच मी पाणी उकळायला ठेवलं होतं. त्यावरती आपण हे स्टीलची जी चाळण आहे ती ठेवून देणार आहोत आणि 15 मिनटं मंद आचेवरती आपण हे मोदक होऊ द्यायचे आहे. तर 15 मिनटं आपले झालेले आहेत. मोदकही छान असे आपले अप्रतिम झालेले दिसत आहेत. अशाच पद्धतीने झटपट मोदक आपले हे साच्यामध्ये होणार आहे. तर या पद्धतीने मोदक तुम्ही घरी जरूर करून बघा. खूप छान असे टेस्टी मोदक आपले हे झालेले आहेत, गणपती स्पेशल मोदक.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.